नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण चिकन बिर्याणी बनवतोय अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी आपण इथे अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलाय. हे बघा, इथे आपण अर्धा किलो स्वच्छ धुवून चिकन घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण तांदूळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. या ठिकाणी आपण तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. आता त्यामध्ये आपण पाणी घालूया. तांदूळ बुडतील एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि अर्धा तास भिजत ठेवायचे आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आपले तांदूळ भिजत आहेत तोपर्यंत आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा रेड चिली पावडर घेतले ती घालूया, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर घेतले ती घालूया. इथे हिरवी मिरची, आलं लसूण आणि कोथिंबीर यांची पेस्ट घेतली बनवून ती घालूया एक चमचा. तळलेला कांदा घेतलाय तो घालूया एक चमचा आणि छान मिक्स करून घेऊया. हातानेच आपल्याला मस्तपैकी चोळून घ्यायचं आहे. मसाले बघा छान मिक्स झालेत. आता आपण घालून घेऊया, छान एकजीव करूया. आता आपण याला अर्धा तास बाजूला ठेवूया. तांदूळ पण छान भिजलाय. हे बघा, हाताने असा तोडून बघितला तर सहज अगदी तुटला जातोय. हे बघा, एक मोठं टोप घेतलंय, त्यामध्ये आपण दोन तांबे पाणी ओतूया.
गॅस ऑन करूया, मीठ घालूया, तेल ओतूया एक छोटा चमचा आणि छान उकळी काढून घेऊया. हे बघा, पाण्याला छान उकळी आले. अशी उकळी आली की आपण त्यामध्ये खडे मसाले घालूया. इकडे आपण एक मोठं तेजपत्त्याचं पान तोडून घेतलं आहे, चार पाच मिरी, इथे चार लवंग घेतले ती घालूया, दालचिनीचे तुकडे करून घेतले, इथे आपण चक्री फूल घेतले थोडं, एक मोठी वेलची, एक छोटी वेलची, हे सर्व आपण खडे मसाले पाण्यामध्ये घालूया. बासमती तांदूळ घालूया, अलगद आपल्याला घालायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आता मोठी करायची आहे. भाताला बघा छान उकळी आले. आता आपण एकदा फिरवून घेऊया. आपल्याला ऐंशी टक्के भात शिजवून घ्यायचा आहे. आपण एकदा फिरवून घेऊया, चेक करूया भात शिजलाय का. हे बघा, हाताने सहज दोन तुकडे होत आहेत, म्हणजे आपला ऐंशी टक्के भात शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून या प्रकारची एक जाळी घेतली, त्याखाली एक भांडं ठेवलेलं आहे, म्हणजे जे जास्तीचं पाणी असेल ते निघून जाईल. आता सर्व भात आपण यावरती ठेवूया. आपण बिर्याणीसाठी लागणारी ग्रेव्ही बनवतोय. दोन मोठे चमचे तेल आपण गरम करून घेतले, त्यामध्ये दोन पानं टाकूया तेजपत्त्याची, चार पाच मिरी घेतल्यात, चार लवंगा, दालचिनीचे तुकडे आणि अर्धा चमचा आपण जिरं घेतलंय ते घालूया. खडे मसाले छान फुललेले आहे. आपण त्यामध्ये तळलेला कांदा घालूया, छान परतवून घेऊया. आपण चिकन जे मॅरिनेट करून घेतले ते घालूया, छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
इथे आलं लसूण आणि हिरवी मिरची यांची पेस्ट घेतले, ती घालूया दोन चमचे. आता मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, एक चमचा मालवणी मसाला. इथे आपण बिर्याणी मसाला घेतलाय तो घालूया अर्धा चमचा आणि छान मिक्स करून घेऊया. या पद्धतीने झटपट होते आणि छान लागते, तुम्ही बनवून पहा. दोन टोमॅटो आणि कोथिंबीर यांची पेस्ट बनवून घेतले, ती घालूया. मिक्स करूया. टोमॅटोची प्युरी बघा छान शिजलेली आहे आणि साईडनं तेलही सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण घालूया एक वाटी भरून. छान मिक्स करूया. मॅरिनेट करताना मीठ घातलंय, त्याच्या हिशोबाने आपल्याला मीठ घालायचं आहे. छान एकजीव करून घेऊया. तेल सुटलंय, आता आपण गॅस बंद करूया आणि ह्याला खाली उतरवून थर लावून घेऊया. पहिला थर आपला चिकनचा आहे, त्यावरती आपण दोन भाताचा थर लावूया. पसरवून घेऊया. आपला भाताचा पहिला थर लावून झालाय, त्यावरती आपण तळलेला कांदा घालूया, कोथिंबीर घालूया. आता बिर्याणी मसाला घेतलाय तो घालून घेऊया, म्हणजे टेस्ट छान येते. आता पुन्हा आपण भाताचा थर लावूया. सर्व बाजूने छान पसरवून घ्यायचं आहे. इथे आपला दुसरा थर पण लावून झालाय, त्यावरती आपण तळलेला कांदा घालूया.
कोथिंबीर घालूया, बिर्याणी मसाला घालूया सर्व बाजूनी. इथे आपण फूड कलर घेतला आहे ऑरेंज, तो पाण्यामध्ये मिक्स केला आहे, तो घालूया. आपले थर छान लावून झालेत. आता आपण गॅसवरती ठेवूया. आपण गॅसवरती एक जाड तवा ठेवला आहे, त्यावरती आपण बिर्याणीचं टोप ठेवूया, त्यावरती झाकण घालूया. या टोपावरती आपल्याला एखादी जड वस्तू ठेवायची आहे. आपण इथे वरवंटा ठेवतोय. आपण दहा मिनटं मोठ्या गॅसवरती शिजवूया आणि दहा मिनटं स्लो गॅसवरती, असे वीस मिनटं आपल्याला बिर्याणी शिजवून घ्यायची आहे. आपण वीस मिनटं बिर्याणीला दम दिलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि दहा मिनटं थंड होऊ देऊया. झाकण उघडूया. हो हो, बघूनच तोंडाला अगदी पाणी सुटलंय. चेक करूया बिर्याणी शिजले का. हे बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.